वाळूज औद्योगिक क्षेत्रामध्ये दिवसाढवळ्या चाकूचा धाक दाखवून उद्योजकाला लुटले होते. उद्योजकाला लुटणाऱ्या आरोपींना एमआयडीसी वाळूज पोलिसांनी अवघ्या चार तासांच्या आत अटक केली आहे. पाहुयात. याबाबत सविस्तर माहिती अशी की मकरंद देशमुख यांची वाळूज औद्योगिक क्षेत्रामध्ये कंपनी आहे. रविवारी एकोणावीस मे रोजी एक वाजेच्या सुमारास देशमुख हे कंपनीमधून घरी जात असताना वेरॉक कंपनीजवळ मोटारसायकलवर आलेल्या चार जणांनी त्यांना चाकूचा धाक दाखवत त्यांच्याजवळील काही रक्कम लुटली होती. या प्रकरणातील आरोपींचा शोध घेत पोलिसांनी अवघ्या चार तासांमध्ये आरोपींना ताब्यात घेतलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस निरीक्षक जयंत राजूरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, चंद्रकांत कामठे, पोलीस अंमलदार गुमलाडू, सुरेश भिसे, नितीन इनामे, हनुमान ठोके, गणेश सागरे, समाधान पाटील, विठ्ठल शिंगाडे, जालिंदर रंधे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी पार पाडली आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.